Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
डॉ.मनोहर साबणे आणि रोटरी क्लब कर्जत यांचा अनोखा उपक्रम. डोंबे विद्यानिकेतनमधील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप. कर्जतमधील नामवंत डॉ.मनोहर साबणे आणि रोटरी क्लब कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्यसैनिक दत्तात्रय पांडुरंग डोंबे विद्यानिकेतनमधील गरजू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेतील एकूण 29 गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, वह्या, कंपास पेटी, चित्रकला वही, sketch pen, pen, pencil, sharpener, खोडरबर इत्यादी आवश्यक असे सर्व साहित्य देण्यात आले. यावेळी डॉ. साबणे यांनी आपल्या मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, शिक्षण फार महत्त्वाचं आहे. तसेच त्यांनी अनेक अडचणींवर मात करून शिक्षण घेतले आहे आणि डॉक्टर झाल्याचे नमूद केले. तुम्ही पण खूप शिका आणि मोठे व्हा, असा मोलाचा संदेश देत उपस्थित विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी रोटरी क्लब कर्जतचे अध्यक्ष अरविंद जैन, सेक्रेटरी सुनील जंगम, सदस्य दीपचंद जैन, सतीश श्रीखंडे, सचिन ओसवाल, सचिन पटेल आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शालेय समिती अध्यक्ष माधव भडसावळे यांनी केले, तर सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक किरण पालवे यांनी केले असून आभार प्रदर्शन जागृती दाभाडे यांनी केले. तसेच इयत्ता 8वी ते 10वी मधील गरजू विद्यार्थ्यांना शालेय समिती अध्यक्ष माधव भडसावळे यांच्या हस्ते शालेय शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका मीरा कडू आणि माया म्हसे तसेच सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते.